ॲट्रॉसिटी कायदा आणि मंत्र्यांच्या बेताल वक्तव्याचा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी चांगलाच समाचार घेतलाय. राज्यात निघणाऱ्या मराठा मोर्चात ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी मागणी कुठेच नाही, मात्र कोपर्डीतील घटनेमधील नराधमांना शिक्षा होण्याची आवश्यकता आहे. आपल्या मंत्र्यांचा बेताल वक्तव्याबाबत सरकारने विचार केला पाहिजे. मंत्रीच लोकांसमोर अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याच्या भाषा वापरतात, यावरून महाराष्ट्र सरकारचे काम असंवेदनशील असल्याचा आरोपही पवार यांनी केला आहे. गेल्या 2 वर्षात राज्यात नुसत्या घोषणा केल्या जातात. मेक इन महाराष्ट्रमध्ये कोट्यावधींची गुंतवणूक करण्यात आल्याची जाहिरातीही केल्या जात आहेत. मात्र जर कोट्यावधींची गुंतवणूक केली असेल तर ती गेली कुठे हे सरकारने जाहीर केले पाहिजे, असे मत अजितदादा पवार यांनी व्यक्त केलं आहे.
वास्तविक हे जे काही मोर्चे निघालेले आहेत, त्याच्यात ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी मागणी नाही. ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये जो वापर केला जातो त्याच्याबद्दल तो गैरवापर होणार नाही आणि ॲट्रॉसिटी कायदा खरोखरीच लागू करणाऱ्या लोकांना त्याच्या संदर्भात शासन झालं पाहिजे अशी त्याच्यातली भूमिका आहे. आणि असल्या नराधमा कोपर्डीसारख्या कुणालाच कुठल्याही आया बहिणीवर तशा प्रकार अन्याय अत्याचार तर त्यांना त्वरित शासन झाले. आता तुम्ही बघितलं कोपर्डीच्या बाबतीमध्ये जवळपास 80 ते 87 दिवस चार्जशीट देण्याकरताच ही लोक थांबली. का करता थांबली? का नाही त्यांनी ताबडतोब निर्णय घेतले? तेच लोकांच्यातनं उठाव येतो आणि ह्याच्यामध्ये हे मोर्चे निघताना त्यांच्या मागे कुठला पक्ष नाहीये, झेंडा नाहीये, कुठलाही नेता नाहीये, कुठलाही बॅनर नाहीये, कुठल्याही घोषणा नाहीयेत, स्वयं सगळं चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं काही जण असं वातावरण तयार, मोर्चाला प्रतिमोर्चे. वास्तविक हे मोर्चे निघत असताना हे कुठल्याही घटकाच्या विरोधामध्ये नाहीत, कुठल्याही समाजाच्या विरोधातले नाहीत. त्या समाजाला दिलेलं आरक्षण हा त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालाच पाहिजे, ह्याबद्दल कुणाचं दुसरं दुमत नाहीये. तर ह्याच्या संदर्भामध्ये जनतेने ओळख पाहिजे की एकीकडे दोन्ही सरकारमध्ये काम काय, काल त्यांच्या शिवसेनेच्या लोक शिक्षकांच्या बाजू मोर्चा काढतायत आणि ह्या शिक्षकांना औरंगाबाद कॅबिनेट असताना लाठीचार्ज केला जातो. एकीकडं कायदा सुव्यवस्थेच्या बद्दल बोलायचं आणि कायदा सुव्यवस्था ह्यांच्याच मंत्र्यांच्या काही चुकीच्या वक्तव्यामुळं नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताबाहेर गेली, किंवा ह्यांचेच मंत्री आम्ही राजीनामा देऊ, आम्ही असं होऊन देत नाही, आम्ही ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अस्वस्थ वातावरण दिसतंय त्यावेळेस ते अस्वस्थ वातावरण निवळण्याच्या करता जी खबरदारी घ्यायला तशा प्रकारची खबरदारी राज्यांच्या प्रमुखापासून सगळ्या त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांनी घेतली पाहिजे. तसं तर घडतच नाही. त्यांच्या मंत्रिमंडळातलेच लोक अशी काही वक्तव्य करतात की त्याच्यातनं आणखीन उद्रेक घडेल, आणखीन असंतोष वाढेल. त्याच पक्षाचे लोक पोलिसांच्यावर दगडफेक करतात, त्यांच्याच पक्षातले लोक गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्यांच्यामध्ये प्रवेश देत आहेत. हे सगळं आणि त्यांचे प्रमुख लोक ते प्रवेश देत असताना स्वतः हजर राहून त्यांचं स्वागत करतात. अशा प्रकारे इतकं चुकीचं वातावरण यांनी सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे आणि त्याच्यात आणखीन वेळोवेळी वेगवेगळे वक्तव्य करून भर टाकण्याचंच काम चाललेलं आहे.
योगेश चौघुले, SBN Maharashtra, Sangli.